नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Vikram Nitave Maths and Reasoning Pune online प्लॅटफॉर्मवर आपलं स्वागत आहे. पहा, प्रथमतः मी थोडीशी दिलगिरी व्यक्त करतो, कारण बऱ्याच दिवसांपासून आपले युट्यूबला व्हिडिओ नाहीत, विद्यार्थ्यांचे सारखे सारखे फोन येत आहेत. पण ऑफलाईन बॅचचा सिलेबस थोडासा पाठीमागे राहिला होता आणि तो क्लिअर करण्यामुळे मला थोडंसं ऑनलाईन येता आलं नाही. पण लक्षात ठेवा, सगळीकडचा आता जवळपास सिलेबस कव्हर करत आणलाय, त्यामुळे काळजी करू नका. इथून पुढे डेली लाईव्ह राहणारे व्हिडिओ राहतील आपले. पण महत्वाचं आज म्हणजे मला बऱ्याच विद्यार्थ्यांचे फोन येत होते की सर एवढे एवढेच मार्क पडतात, मग आम्ही अभ्यास कसा केला पाहिजे, कोणत्या पद्धतीने केला पाहिजे, मग आमचे मार्क वाढतील. तर लक्षात ठेवा, थोडंसं सुरुवातीला मी तुम्हाला अभ्यासाचं प्लॅन सांगेन. लक्षात ठेवा, आपल्याकडे जे काही सब्जेक्ट आहेत कोणते आहेत, मराठी आहे, जीएस आहे, गणित आहे, बुद्धिमत्ता आहे. तर लक्षात ठेवा, ह्या प्रत्येक विषयाला तुम्ही प्रत्येक विषयाला कमीत कमी 1.5 तासाचा वेळ द्यायचा. किती तासाचा? 1.5. समजा तुम्हाला असं वाटतं की अरे बाबा नाही मराठी वाचलं लगेच, मराठी नंतर गणित घ्या, गणितानंतर जीएस घ्या, जीएस नंतर बुद्धिमत्ता घ्या. थोडेसे असे घ्या की जर जर विषय लगेच गणित नंतर बुद्धिमत्ता असं घेऊ नका. मग हा 1.5 तास जो अभ्यास तुम्ही करणार आहात तो 1.5 तासाचा अभ्यास काय करायचं, तिथं तुम्हाला शिकवलेले जे मराठीचे टॉपिक असतील ते अभ्यास करायचा, त्याच्यावरती पेपरला आलेले प्रश्न, प्रिव्हियस आपले प्रश्न कुठले संभाव्य नको, पेपरला आलेले प्रश्न त्या टॉपिकशी संबंधित सोडवायचे या अर्ध्या तासामध्ये. मग तुम्हाला वाटेल की अरे यस, मी 1 तास वाचल्यानंतर अर्ध्या तासात मला तिथले 50-60 प्रश्न सोडवल्यानंतर बऱ्यापैकी माझी उत्तर बरोबर येत आहे. मग तुम्हाला बरोबर इथं तुमचा इथं बऱ्यापैकी ते प्रश्न सोडवल्यानंतर कॉन्फिडन्स वाढेल. <laughs> त्याच्यानंतर याचा अभ्यास करता करता या 1.5 तासामध्ये डेली रोजचा अर्धा तास तुम्ही थोडस शब्दसंग्रह करणं गरजेचं आहे मराठीचा, कारण जवळपास आता 18-7चा पॅटर्न होत चाललाय. 18 प्रश्न आले टॉपिक वरती तर लक्षात ठेवा 7 प्रश्न हे शब्दसंग्रहावरती येतात, त्यामुळे त्यालाही तिथे वेळ द्या. पुन्हा आलो आपण जीएस कडे, सेम जीएस लाही 1.5 तास रोजचा वेळ द्या. या 1.5 तासामध्ये तुम्ही एखादा सब्जेक्ट यातला इतिहास घेतला तर इतिहास तुमचा साधारणतः 2 दिवसामध्ये संपेल, 1.5-1.5 तासाच्या कालावधीत, किंवा एखाद दिवस वाढेल किंवा कमी पण होईल. मग तो इतिहास वाचल्यानंतर त्याच्यावर आलेले पोलीस भरती तुम्हाला भरतीला आलेले प्रश्न लगेच सोडवा, की कळेल की मी वाचलेलं माझ्या लक्षात किती राहतं. म्हणजे एक मराठीतली म्हण आहे बघा, किती खाल्लं याच्यापेक्षा किती पचन झालेलं महत्वाचं असतं. म्हणजे तुम्ही किती वाचलं याच्यापेक्षा त्याच्यावरचे प्रश्न सोडवताना तुमच्या लक्षात येईल की माझ्या किती लक्षात राहिलं. आणि मग त्याच्यामुळे तुम्हाला इथे तोच उपक्रम राबवायचा आहे. इकडे गणिताकडे आलो, 1.5 तास याला सुद्धा वेळ द्यायचा डेली डेली डेली, कारण आता दिवस कमी राहिले. या पुढच्या 50 दिवसामध्ये तुम्हाला हाच उपक्रम राबवावा लागेल. मग या 1.5 तासामध्ये काय करायचं की बाबा 1 तासभर टॉपिक सोडवायचे, एक दोन चार दोन चार टॉपिकची रिव्हिजन आरामात होईल, कारण सगळेच प्रश्न इथले टॉपिकचे सोडवत नाही बसायचं. तर काय करायचं, जे तुम्हाला येत नाही त्याला थोडासा वेळ द्यायचा आणि ते सोडवून व्यवस्थित नोट्स मधून बघून घ्यायचं. त्याच्यानंतर प्रिव्हियस आलेले जे प्रश्न आहेत ते त्याच्यावरचे सोडवायचे, त्या टॉपिकचे रिव्हिजन केलेल्याच्या. आणि मग त्या टॉपिकचे प्रश्न सोडवल्यानंतर प्रिव्हियस मग तुम्हाला कळेल की अरे येस, मी एखाद्या नोट्स मधून जर रिव्हिजन केली आणि रिव्हिजन केल्यानंतर मला पुढचे प्रश्नपत्रिकेतले प्रश्न सुटतात, म्हणजे तुमचा गणितातला कॉन्फिडन्स थोडासा वाढेल. सेम तोच उपक्रम इथं बुद्धिमत्तेला देखील वापरायचा, लक्षात ठेवा. सेम टॉपिक 2-3 रिव्हिजन करायची, कारण आता तुमच्याकडे वेळ कमी असल्यामुळे त्याच्या आधी भरपूर रिव्हिजन केली तुम्ही, त्यामुळे आता एखाद्या टॉपिकला 4-4 5-5 तास वेळ नाही द्यायचा. एका दीड तासामध्ये साधारणतः 2-3 टॉपिक तरी तुमचे एका तासामध्ये झाले पाहिजेत रिव्हिजन करून. येत आहे ते करायचं नाही, येत नाही त्याला वेळ द्यायचा आणि परत त्याच्यानंतर लगेच परीक्षेत आलेले प्रश्न सोडवायचे. बरोबर सिस्टमॅटिक तुम्हाला ते सुटले पाहिजेत. नाही सुटले तर लगेच आपल्या नोट्स कडे यायचे, बाबा का मला का सुटत नाही नेमकं, त्या टाईपची कुठं चुकते, ह्या अशा चुका सुधारत सुधारत द्यायचं. आणि मग तुमचा अर्धा तास थोडा करंटशी रिलेटेड, तुम्ही अर्धा तास जो आहे साधारणतः एक 30 मिनिटं काय करायचं, चालू घडामोडी थोडंसं बघत राहायचं. चालू घडामोडी की नक्की चालू घडामोडीचे प्रश्न तुम्हाला कुठून आणि कसे येतात हे कळणार. तुम्ही जेव्हा प्रश्नपत्रिका सोडवणार आहे, बघा तुम्हाला सांगतो, प्रश्नपत्रिका जेव्हा सोडवणार आहात तेव्हा ती प्रश्नपत्रिका सोडवताना कायम लक्षात ठेवायचं, पाठीमागं झालेल्या जिल्ह्यांच्या प्रिव्हियस प्रश्नपत्रिका सोडवायच्या. म्हणजे परीक्षेला पॅटर्न कसा आहे, त्यांना करंटशी रिलेटेड नेमकी कोणत्या घटकावर प्रश्न येतात हे तुम्हाला कळालं की तुम्ही त्या पद्धतीनं अभ्यास तुम्हाला करंटचा कसा करावा कळणार. मग प्रश्नपत्रिका जर तुम्ही 100 मार्काची सोडवत असाल रोज, तर लक्षात ठेवा तुम्हाला जे काही मार्क पडतील ते मार्क, समजा फॉर एक्झाम्पल तुम्हाला 80 मार्क पडतायत, तर इथून पुढे 90 मार्क घेण्यासाठी काय करायचं की बाबा मराठी, जीएस, गणित, बुद्धिमत्ता या विषयामध्ये माझे किती किती आणि कुठं कुठं मार्क जातात हे मी शोधणं गरजेचं आहे. मग ते क्रॉस अनालिसिस करायचं, मराठीत कुठं जातात, जीएस मध्ये कुठे जातात, गणितामध्ये कोणत्या टॉपिकचे चुकतात, बुद्धिमत्तेमध्ये कोणत्या टॉपिकचे चुकतात, आणि मग त्या टॉपिककडे थोडासा ह्या दीड तासातला थोडासा त्या टॉपिककडे वेळ जास्त द्यायचा. आणि मग बरोबर तुमचे चुकणारे भाग ते कव्हर होत जातील आणि हा 80चा आकडा कधी तुमचा 90 प्लस होईल हे लक्षात ठेवा, कळणारही नाही. पण मी नेहमी सांगतोय की बाहेरच्या प्रश्नपत्रिकेपेक्षा प्रिव्हियस, आता तुम्हाला त्याच्यामध्ये जुनं चालू घडामोडी असतील तर आमचे ते मार्क जातील, 95 पैकीच पकडा, 4 मार्क करंजीतले सोडा, काय फरक पडत नाही, तिथलाच आकडा तुम्हाला कळेल कितीपर्यंत येतोय ते. आणि मग त्या पद्धतीनं तुम्ही चांगल्या पद्धतीनं प्रश्नपत्रिकेची सराव करा, बरोबर तो आकडा वाढत वाढत जाईल. पण क्रॉस अनालिसिस करा, पेपर सोडवलाय आणि लगेच तो फेकून दिलाय असलं करू नका. कुठं चुकतोय, कोणता टॉपिक चुकतोय याच्याकडे जा.
आणि मग ती त्याच्याकडे गेला की बरोबर तुमचे मार्कामध्ये वाढ होत जाईल, कारण चुकलेल्या भागाला तुम्ही इथे वेळ देणार आहे. ह्या ज्या रोजच्या रोज जो अभ्यास करणार आहे रोज त्या अभ्यास केलेल्यामध्ये तुम्ही त्या त्या चुकलेल्या भागाला वेळ देणार आहे आणि वेळ दिल्यामुळे इथले मार्क बरोबर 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 90+ होऊन जाणार आहे. ओके, याच पद्धतीने अभ्यास करा. तुम्हाला असं वाटलं अरे मला 1.5 तासाच्या एका ठिकाणी बसता येईल का, भाऊ तुला सवय लागेल, स्टडी रूम मध्ये सवय आरामात लागेल अभ्यासामध्ये, कारण कमी दिवस आहे. या दिवसामध्ये पोलीस व्हायचा असेल तर हाच उपक्रम राबवायचा. प्रत्येक दिवसात प्रत्येक टॉपिक प्रत्येक सब्जेक्टला वेळ द्यायचा, नाहीतर बसलाय दिवसभर इतिहासच वाचत बसलाय गणितच सोडवत नाहीये. दिवसभरात सगळ्या विषयांची तुम्हाला सवय पाहिजे अभ्यास करण्याची, तर आणि तरच येणाऱ्या कालावधीमध्ये 100% हे 90+ मार्क घेणं सोपं आहे, फार सोपं आहे, फार सोपं आहे. आणि 90+ मार्क मिळाली तर येणाऱ्या भरती 100% तुमचं नाव असणार आहे. इथं लक्षात, याच पद्धतीने अभ्यास करा. गणिताशी संबंधित, बुद्धिमत्तेशी संबंधित काही अडचण येऊ द्या, 100% मी तुमच्या सोबत आहे. कोणत्याही परिस्थितीत तुम्हाला अडचण आली तर मला बिनधास्त फोन करा किंवा उदाहरण पाठवून द्या मला, 100% मी त्याला रिप्लाय सोडवून देईन. ओके, चला धन्यवाद.